नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातल्या नगरपालिका आणि नगरपंचायती यांची निवडणूक नुकतीच पार पडली. सहा नगरपरिषदा म्हणजे नगरपालिका आणि दोन नगरपंचायती यांच्या निवडणुका झाल्या. याचं जर आपण एकूण विश्लेषण बघितलं तर दोन ठिकाणी भारतीय जनता पक्षानं विजय मिळवला, दोन ठिकाणी शिंदे शिवसेनेनं विजय मिळवला, दोन ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसनं विजय मिळवला आणि एका ठिकाणी काँग्रेसनं विजय मिळवला. तर तासगावमध्ये स्वाभिमानी विकास आघाडी, जी माजी खासदार संजय काका पाटील ज्या आघाडीचं नेतृत्व करतात त्या आघाडीनं विजय मिळवला. एकूण जर बलाबल आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्ष आणि शिंदे शिवसेना या दोघांची एकूण नगराध्यक्षपद त्यांची विजयी झालेले बघितले तर चार, राष्ट्रवादीचे दोन, काँग्रेसचा एक आणि स्वाभिमानी विकास आघाडीचा एक. म्हणजे साधारणपणे आपल्याला असं दिसेल की भा विधानसभे निवडणुकीच्या पद्धतीनंच हा निकाल लागलेला आहे, त्याच साधारणपणे मिळता जुळता आहे. <clears throat> आता ह्या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाची घटना अशी घडली की तासगाव तालुक्याकडं, तासगावच्या नगरपालिकेच्या निवडणुकीकडं सगळ्यांचं अधिक लक्ष होतं. <clears throat> ह्याचं कारण त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षापासून बाजूला झालेले किंबहुना भारतीय जनता पक्षानं स्वतःच बाजूला केलेले ख माजी खासदार संजय काका पाटील यांनी स्वाभिमानी विकास आघाडी केलेली होती. त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं सुद्धा स्वतःचं पॅनल उभं केलं होतं, कारण आपली ताकद दाखवून द्यायची पक्षानं म्हणून ते पॅनल उभं केलं होतं. गेल्या निवडणुकीत म्हणजे आठ वर्षापूर्वी झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत त्या ठिकाणी संजय काकांच्याच पॅनलनं विजय मिळवला होता, त्यांच्या नेतृत्वाखालीच भारतीय जनता पक्षाचा म्हणून विजय झालेला होता. परंतु भारतीय जनता पक्षाला असं दाखवायचं होतं की तो विजय हा भारतीय जनता पक्षामुळे झाला आणि काकांना भारतीय जनता पक्षापासून काका बाजूला गेल्यानंतर आता त्यांना तिथं तेवढं बळ राहणार नाही आणि भारतीय जनता पक्षाला बऱ्यापैकी तिथं यश मिळेल. परंतु भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाचा पूर्णपणे भ्रमनिरास झाला आणि अतिशय दारुण असा पराभव झाला. केवळ भारतीय जनता पक्षाचाच दारुण पराभव झाला असं नव्हे, तर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, युवा नेते आमदार रोहित पाटील यांना सुद्धा जबरदस्त धक्का बसला. एक तर त्यांना असं वाटत होतं की आपण सहज जाऊ आणि निवडणूक जिंकू, पण तसं झालं नाही. दुसरं असं झालं की त्यांनी काही प्रयोग करायचा प्रयत्न केला. चांगला होता प्रयोग, काय अगदीच काही त्यांचा तो उपक्रम वाईट होता असं म्हणता येत नाही आपल्याला. नवीन लोकांना संधी देऊन पाहूया म्हणून त्यांनी काही थोडे फेरबदल करायचा प्रयत्न केला, पण त्यातून त्यांच्याच पक्षामध्ये असंतोष उफाळला, बंडखोरी झाली आणि त्याचा फटका त्यांना तिथं बसला.
आता एक आहे की आर आर आबा पाटील, माजी गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री, आदरणीय असलेले असे नेते आर आर आबा पाटील यांच्याबरोबर काम केलेले अनेक मंडळी त्या तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात आहेत. त्या सगळ्यांनी यापूर्वी दोन चार निवडणुकामध्ये आर आर आबांचीच पाठराखण केलेली आहे, त्यांच्या विचारानं चालणाऱ्या लोकांचीच त्यांनी पाठराखण केलेली आहे. याआधी सुमनताई पाटील यांना त्यांनी निवडून दिलेलं होतं दोन वेळेला आणि आता रोहित पाटील यांना सुद्धा त्या मंडळींनी निवडून दिलं होतं. परंतु रोहित पाटील यांनी आता काही नवा संच आपल्याबरोबर ज जमवलेला आहे आणि तो संच सगळा जमलेला आहे, तरुण मुलं आहेत सगळी ती, त्यामुळं साहजिकच आता जुना जो सगळा गट आहे आर आर आबांचा आणि त्यांच्यामध्ये काहीशी फारकत निर्माण व्हायला लागली का अशी शंका या निवडणुकीमुळे यायला लागलेली आहे आणि त्याचा फटका त्यांना त्या निवडणुकीमध्ये ह्या बसलेला आहे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांना अतिशय काळजीपूर्वक त्या दोन्हीचं मिळून समन्वय साधावा लागेल, अन्यथा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा मोठा फटका बसू शकतो. <clears throat> त्यानंतर आपण आपल्याला राज्य पातळीवर मान्यता आहे, <clears throat> आपल्याला पक्षातल्या ज्येष्ठ नेत्यांचा सगळा आशीर्वाद आहे आणि आर आर आबांची पुण्याई आपल्या पाठीशी आहे, अशा समजुतीमध्ये जर ते ह्यापुढं राहिले आणि त्यांनी त्याच पद्धतीची सतत त्यांची वाटचाल राहिली तर त्यांना पुढचं राजकारणसुद्धा अनेकदा अडचणीचं ठरू शकतं. हा इशारा या निवडणुकीच्या निमित्तानं रोहित पाटील यांना मिळालेला आहे. <clears throat> त्यातून ते हुशार आहेत, समंजस आहेत, अतिशय मुत्सद्दी आहेत, लहान वयातच ते त्यातून चांगला बोध घेतील अशी आशा आहे. आता संजयकाका पाटील यांची अशी परिस्थिती होती तिथं की त्यांना विजय मिळवल्याशिवाय पर्यायच नव्हता, कारण ते भारतीय जनता पक्षामधून बाहेर पडून त्यांनी भारतीय जनता पक्षातर्फे लोकसभेची निवडणूक लढवली होती, तिथं त्यांचा पराभव झाला होता. तिथून बाहेर पडून त्यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे विधानसभेची तासगाव कवठेमहांकाळची निवडणूक लढवली होती, तिथं त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळं आता तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीत विजय मिळवणं हे अत्यावश्यक होतं आणि त्यामुळं त्यांनी पूर्ण एकाग्रता त्या निवडणुकीवर केली, जेवढी एकाग्रता रोहित पाटील यांनी केली नाही. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा फारशी गांभीर्यानं ही निवडणूक घेतली आहे असं दिसलं नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की काकांनी अतिशय पद्धतशीरपणे ही निवडणूक लढवली. एकतर त्यांचा पूर्णपणे तिथं गट मजबूत आहे तासगावमध्ये, जुने कार्यकर्ते आहेत, नवीन कार्यकर्ते आहेत आणि असा मिळून त्यांनी संच सगळा उभा केला आणि चांगलं यश त्यामुळं त्यांना त्यामध्ये मिळालं. <clears throat> आता ती निवडणूक झाल्यानंतर काका त्यांच्या नेहमीच्या स्वभावानुसार आता आक्रमक पवित्र्यामध्ये आलेले आहेत. त्यांनी नुकतंच एक वक्तव्य असं केलेलं आहे जे प्रत्यक्ष सांगता येत नाही, परंतु आम्ही काही फार लेचेपेचे नाही असा त्यांच्या त्या वक्तव्याचा एकूण अर्थ आपल्याला काढता येईल.
त्यांचं वक्तव्य काय जसं तसं सांगणं कठीण आहे, परंतु एकूण जर पवित्रा बघितला तर काका आता पुन्हा पूर्वीच्या रूपामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी आता <clears throat> मैदानात उडी घेतलेली आहे. त्यांनी जो इशारा दिलाय की आम्ही जे लेसेपेचे नाहीत असं ते जे म्हणलेले आहेत ते त्यांनी एक प्रकारे रोहित पाटील यांना तर दिलाच आहे, पण भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सुद्धा त्यांनी इशारा दिलेला आहे की मला वगळून तासगाव कवठे महांकाळमध्ये भारतीय जनता पक्ष वाढवू शकत नाही, हे त्यांनी त्यातून स्पष्ट केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाची काय अवस्था झाली आपण तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीत पाहिलेलं आहे. कवठे महांकाळमध्ये तर याहून कठीण परिस्थिती आहे. त्यामुळं काकांनी एक प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना, स्थानिक राज्य पातळीवरच्या सगळ्याच नेत्यांना एक प्रकारे इशारा दिला आहे आणि मला वगळून राजकारण करणं भारतीय जनता पक्षाला शक्य नाही, होणार नाही, हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक जवळ आलेली आहे. या निवडणुकीत तर भारतीय जनता पक्षाला फारच गांभीर्यानं ती निवडणूक घ्यावी लागेल, संपूर्ण नव्यानं रचना करावी लागेल. आजच भारतीय जनता पक्षाची जी काय सभासद नोंदणीवर जोरात झाली असं म्हणत होते, ती कितपत टिकते कुणाला माहीत आता ह्या निवडणुकीमध्ये पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या. त्यामुळं काका यावेळेच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत पूर्ण ताकदीनं उतरणार. काकांच्या काकांना बरोबर घ्यायचा प्रयत्न महाविकास आघाडी सुद्धा करणार. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंतराव पाटील आणि संजय काका पाटील यांचे ऋणानुबंध सगळ्यांना माहीत आहेत. विश्वजित कदम, आमदार विश्वजित कदम आणि संजय काका पाटील यांचेही ऋणानुबंध सगळ्यांना माहीत आहेत. त्यामुळं हे दोन्ही नेते महाविकास आघाडीबरोबर काकांना घ्यायचा प्रयत्न करणार आणि काकांना घेतलं त्यांनी बरोबर तर त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला फार कठीण परिस्थिती निर्माण होणार आहे. अतिशय संकटाला तिथं तोंड द्यावं लागणार आहे, राजकीय संकटाला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत. त्याचबरोबर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, काकांचा सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये सुद्धा दबदबा आहे. विशेषतः सांगलीमध्ये त्यांचा जास्त दबदबा आहे, मिरजेतही त्यांचा गट आहे आणि कुपवाडमध्ये सुद्धा गट आहे. याचं कारण असं आहे, खासदार होते, दहा वर्ष खासदार होते आणि त्यापूर्वी ते सांगली नगरपालिकेमध्ये नगरसेवक होते, उपनगराध्यक्ष होते. त्यामुळं त्यांचा इथं मोठा दबदबा आहे आणि त्याचाही फटका इथं भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. भारतीय जनता पक्ष आणि काका यांच्यामध्ये जर काही समेट झाला नाही, काही समन्वय झाला नाही तर काकांच्या काकांना बरोबर घ्यायचा प्रयत्न जयंतराव पाटील शंभर टक्के सांगलीमध्ये करणार, विश्वजित कदम शंभर टक्के काकांना बरोबर घ्यायचा प्रयत्न करणार आणि एक बडी आघाडी इथं भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये इथं निश्चितपणे उभी राहणार, यात काही शंका नाही. त्यामुळं काका पुन्हा एकदा नव्या जोमानं आणि नव्या म्हणजे जुन्या त्यांच्या एकूण आवेशातच, त्यांचा जुना पवित्रा जो आहे त्या पवित्र्यातच ते पुढं आलेले आहेत. म्हणूनच त्यांनी असा इशारा दिला आहे की आम्हाला तुम्ही काही कमी समजू नका, आम्ही काही लेसेपेचे नाही. आणि त्यावरनं काका पुन्हा एकदा शड्डू ठोकून, कारण ते पैलवान आहेत, शड्डू ठोकून पुन्हा एकदा मैदानात उतरलेत असं स्पष्टपणे दिसतंय. पाहूया आता ह्याच्या पुढं काय होतंय ते.
आणि पुढची त्यांची कशी एकूण वाटचाल राहते, त्यांची व्यूहरचना कशी राहते आणि ते भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांचं काही महायुतीबरोबर जमतंय पुन्हा का महाविकास आघाडीबरोबर ते जमवून घेतात हे आपल्याला लवकरच दिसून येईल. आमचं हे रागरंग डॉट कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.